नमस्कार. तोंडापूर, जिल्हा हिंगोलीच्या माध्यमातून विशेष पीक संरक्षण मोहीम दो दोन हजार चोवीस अंतर्गत आज आपणास सोयाबीन वरील पिवळा मोझाईक रोग आणि व्यवस्थापन या संदर्भात मार्गदर्शन करणार आहोत. हा व्हिडिओ अत्यंत छोटा असून शेतकरी बांधवांनी जर पूर्ण पाहिला तर त्यांना सोयाबीन पिकावरील पिवळा मोझाईक रोग, त्याचप्रमाणे काही ठिकाणी तंबाखूची पाने खाणारी अळी असेल तर त्या संदर्भातलं व्यवस्थापन कसं करावं आणि कापसामधील गुलाबी शेंदरी शेंद्री बोंडअळीचं व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात प्राध्यापक अजय कुमार सुगावे हे आमचे कीटकशास्त्रज्ञ आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन आहेत. तर सुगावे साहेब, आपण सुरुवात सुरुवात करावी.
नमस्कार सर, thank you sir. आताच आमच्या कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर हिंगोलीचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर पी पी शेळके सरांनी सांगितल्या पद्धतीने आजचा लाईव्ह येण्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे सध्याच्या खरीप हंगामामधील पीक परिस्थिती अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये आहे आणि सध्याचा एक मागील पंधरवडा आणि पुढचा पंधरवडा हा पीक संरक्षण मोहीम म्हणून या ठिकाणी राबवत आहोत आपण. आणि या या पीक संरक्षणच्या मोहिमेअंतर्गत बऱ्याच ठिकाणी शेतकरी फवारणी करत असतात आणि त्या फवारणी करण्यामध्ये त्यांच्यामध्ये जे काही संभ्रम निर्माण होतो किंवा त्यांना जे काही माहिती पाहिजे असते तर त्या माहितीच्या संदर्भामधील आजचा जो विषय सरांनी सांगितलं तसं सोयाबीन वरील पिवळा मोझॅक रोगाचे व गुलाबी बोंडाळी व्यवस्थापन, कपाशीमधील गुलाबी बोंडाळीच्या व्यवस्थापनाबद्दलची माहिती, संक्षिप्त माहिती या ठिकाणी आम्ही मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वप्रथम आपण जर बघितलं तर संभाव्य कीड जी आहे सोयाबीनमध्ये, सोयाबीनमध्ये वेगवेगळ्या अळ्यांचा प्रादुर्भाव कमी अधिक प्रमाणामध्ये होत असतो. त्याच्यामध्ये पाने व शेंगा खाणाऱ्या अळ्यांमध्ये जर बघितलं आपण तर तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे, घाटी अळी आहे, उंटाळी आहे आणि खोड पोखरणाऱ्या अळीमध्ये जर बघितलं आपण तर खोडमाशी आणि चक्री भुंगा आहे. तर आता जर आपण बघितलं तर सरांनी सांगितलं तसं तंबाखूवरील पाने पोखरणारी अळी आणि घाटी अळी याचा जर प्रादुर्भाव आपल्याला ओळखायचा असेल तर आपल्याला सोयाबीनच्या शेतामध्ये हेक्टरी दोन कामगंध सापळे लावणे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर पिकाच्या पीक हे तणमुक्त ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कीडग्रस्त झाडे, पाने आणि फांद्या यातील अळी सगट त्या डॅमेजिंग पार्ट सोबत आपल्याला त्या भागाचा नायनाट करायचा आहे. त्यानंतर शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबे या ठिकाणी आपल्याला लावायचे आहेत. आणि जैविक कीटकनाशकाचा जर उपयोग करायचा असेल तर नोमोरिया रिलाय किंवा बेव्हेरिया बॅसिना या उपयुक्त बुरशीची चाळीस ग्रॅम किंवा बॅसिलियस थुरिंजिएन्सिस म्हणजे बीटी पावडर याची पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला या शिफारशीनुसार फवारणीची शिफारस या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. त्यानंतर वनस्पतीजन्य कीटकनाशकाचा जर विचार केला तर आपल्याला पाच टक्के लिंबोळी अर्काची सुद्धा फवारणी याच्यामध्ये आपल्याला शिफारशीमध्ये आहे. आणि याच्या उपरोक्त आपण ह्या सगळ्या एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा बंदोबस्त केल्याच्या नंतर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची जर गरज भासली तर त्यामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट आठ पॉईंट पाच मिली किंवा क्लोअँट्रिनिप्रोल तीन मिली किंवा टेट्रा अँट्रिनिप्रोल पाच ते सहा मिली अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या औषधांचं शिफारस या ठिकाणी आपल्याला पाने खाणाऱ्या अळ्या आणि शे शेंगा खाणाऱ्या अळ्या यांच्यासाठी आपल्याला या ठिकाणी या स्लाइडमध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आणखीन जर बघितलं आपण तर थायक्लोप्रिड एकवीस पॉईंट सात टक्क्यावाला एस सी पंधरा मिली किंवा प्रोफेनोफॉस किंवा एन्डॉक्झिकार्ब साठ मिली किंवा थायोमिथॉक्सिन अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन हे संयुक्त कीटकनाशक सुद्धा आपल्याला या ठिकाणी शिफारशीमध्ये सांगितलेलं आहे. ते अडीच मिली किंवा क्लोअँट्रिनिप्रोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन ह्याचं प्रमाण आहे चार मिली किंवा बीटा साय साय सायक्लोथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड ह्याचं प्रमाण सात मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला ह्या दिलेल्या कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशकांचा उपयोग करून आपल्याला ह्या प्रादुर्भावग्रस्त सोयाबीनच्या ह्याच्यावर आलेल्या आळ्यांचं वेगवेगळ्या आळ्यांचं व्यवस्थापन या ठिकाणी आपल्याला करता येईल. आता हे जे प्रमाण दिलेलं आहे हे वरील प्रमाण आपल्याला साध्या पंपासाठी दिलेलं आहे आणि पेट्रोल फवार पंपासाठी आपल्याला हे औषध तीनपट करायचे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, कीटकनाशकाच्या डब्यावरील सूचना आपल्याला पूर्ण वाचायचं आहे, त्याचं पालन करायचं आहे आणि सुरक्षित हाताळणी या ठिकाणी आपल्याला या कीटकनाशकाची करायची. त्यानंतर एका वेळी एकाच कीटकनाशकाची फवारणी या ठिकाणी केली पाहिजे शेतकऱ्यांनी. कीटकनाशकाची मिश्रण करू नये त्याच्यामध्ये एकाच पंपामध्ये. तसेच कीटकनाशकासोबत विद्राव्य खते, संप्रेरके किंवा इतर काही सूक्ष्म अन्नद्रव्ये याची एकत्रित फवारणी न करता फवारणीसाठी आपल्याला फक्त कीटकनाशकाचाच वापर केला पाहिजे आणि फवारणीसाठी आपल्याला स्वच्छ पाणी ज्याचा सामू आपल्याला पाच ते सात असावा, म्हणजे जेणेकरून आपल्याला या जे शिफारस केलेल्या कीटकनाशकाची फवारणी ही योग्यरित्या आणि चांगली आपल्याला त्याचे रिझल्ट भेटतील या अनुषंगाने आपल्याला पाणी सुद्धा स्वच्छ वापरायचे आहे. यामध्ये खाली दिलेले आहेत कामगंध सापळे लावणे पाने व शेंगा खाणाऱ्या अळ्यांसाठी, स्पोडोप्टेरा असेल, तंबाखूवरील पाने पोखरणारी अळी, त्यानंतर उंटाळी, घाटी अळी, खोडमाशी आणि चक्रीभुंगा अशा पद्धतीचे संभाव्य किडी आपल्याला आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पाने व शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता आहे. आता हे तंबाखूवरील पाने पोखरणारे अळीचं जर ओळख जर बघितली आपल्याला तर ते अशा पद्धतीने आपण या किडीचा ओळख आपल्याला या स्लाइडमध्ये दाखवल्या पद्धतीने आहे. प्रौढ जर बघितलं तर आपण मळकट भुरकट रंगाचा असतो आणि त्याच्या पंखावर पांढऱ्या रेषांच्या वेड्या वाकड्या रेषा असतात आणि खालच्या बाजूने पंख पांढरे असतात त्याचे. अशा पद्धतीने हे प्रौढ आहे. आणि अंडी जर बघितलं तर आपल्याला या पुंजक्यामध्ये अंडी आपल्याला त्या सोयाबीनच्या पानांवर घातलेली दिसतात आणि त्याच्यावर त्या पुंजक्यामध्ये शंभर ते दीडशे अंड्याचं बंच असतो आपल्याला. आणि त्यानंतर या अंड्यातून अळी बाहेर समूहानं निघतात आणि सुरुवातीला समूहानं खातात आणि नंतर वेगवेगळ्या वेगवेगळ्या होऊन पानांवर खातात. आणि अशा पद्धतीची ही मोठी अळी आपल्याला त्याच्या पाठीवर आपल्याला असे त्रिकोणी राखुंडी कलरचे ठसे आपल्याला दिसतात आणि ही कोशावस्था. अशा पद्धतीनं तंबाखूवरील पाने पोखरणाऱ्या अळीची ओळख या ठिकाणी आपल्याला होणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो विषय आहे सोयाबीन मधील मधील येलो वेन मोझॅक व्हायरस. या येलो वेन मोझॅक व्हायरसची ओळख जर बघितली तर हा विषाणूजन्य रोग आहे आणि रस शोषण करणाऱ्या किडीपासून याचा प्रसार होत असतो. त्याच्यामध्ये पांढरी माशी या किडींद्वारे प्रसार होत असतो आणि रोगट झाडांच्या पानाचा काही भाग हिरवट तर काही भाग पिवळसर दिसतो आपल्याला. पिवळा मोझॅक सोयाबीनच्या पानाच्या मुख्य शिरांपाशी विखुरलेल्या अवस्थेमध्ये पिवळ्या रंगाचे चट्टे अथवा अनियमित पट्टे आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. आणि त्यामध्ये आणखीन एक हिरवा मोझॅक म्हणून आपल्याला या चित्रामध्ये दाखवलेला आहे. त्या हिरव्या मोझॅकमध्ये सुद्धा यामध्ये झाडांचे पाने ही जाड होतात आणि आखूड आणि तसेच कडक झालेले आपल्याला आढळतात आणि खालच्या बाजूने सुरकुतलेले किंवा मुरगळलेले दिसतात आपल्याला. आणि पाने साधारणतः पानांपेक्षा जास्त गर्द हिरव्या रंगाचे आपल्याला या ठिकाणी शेतामध्ये लगेच ओळखू येतात. याचा नुकसानीचा जर प्रकार बघितला आपण तर मोझॅकमुळे झाडांचा अन्न निर्मिती प्रक्रियेमध्ये बाधा निर्माण होते, शेंगा कमी लागतात किंवा त्या शेंगामधील दाण्यांचा आकार कमी लहान होतो आणि संपूर्ण शेंगा हे दाणेविरहित राहू शकतात. त्यालाच आपण पोचट शेंगा राहिल्या असं म्हणता येईल. आणि पर्यायाने उत्पादनामध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. तसेच दाण्यांमधील तेलाचे प्रमाण सुद्धा घटते आणि प्रथिनांच्या प्रमाणामध्ये वाढ होते. त्यामुळे वे वेळीच या रोगाचा या रोगाला ओळखून आपण मावा व पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. व्यवस्थापनामध्ये आपल्याला रोगप्रतिकारक सहनशील वाणाची निवड करणं गरजेचं आहे. लागवडीनंतर वेळोवेळी पिकाचे कीड व रोगा रोगासाठीचे निरीक्षण सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. आणि या रोगाची लागण झालेल्या शेतातील बियाणे हे आपल्याला पुढच्या म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला ते वापरणं ते टाळलं पाहिजे. रसशोषण किडीपासून संरक्षणासाठी पेरणीपूर्वी आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रादुर्भावग्रस्त पाने झाडे दिसू लागतात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, वेळोवेळी तात्काळ आपण समूळ काढून ते बांधावर किंवा फेकून जाळून किंवा जमिनीमध्ये पुरून त्याचं नष्ट केलं पाहिजे, कारण त्या प्रादुर्भावग्रस्त पानांवर बसून हे याचा प्रसार पांढरी माशी आणि रसशोषण करणाऱ्या किडी करत असतात आणि निरोगी झाडावर त्या जातात आणि प्रसार करतात. शेतामध्ये किंवा बांधावरील बांधावरील तणांचा व पूरक वनस्पतींचा नाश करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये पिवळे चिकट सापळे हेक्टरी दहा ते बारा लावणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव लक्षात येईल आणि मावा पांढरी माशी आहे का, कुठल्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे हे लक्षात येईल. आंतरप्रवाही कीटकनाशकाचा वापरामध्ये आपल्याला त्यासाठी शिफारस केलेल्या इमिडाक्लोप्रिड किंवा क्लोनिकामाइड, त्यानंतर थायोमिथॉक्झिम, त्यानंतर थायोमिथॉक्झिम अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन हे संयुक्त कीटकनाशक याची शिफारस केलेली आहे अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये, किंवा ॲसिटामिप्राइड किंवा बायफेनथ्रियान ह्या कीटकनाशकाचं संयुक्त कीटकनाशकाची आपल्याला या ठिकाणी शिफारस केली. त्यानंतर ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं जर कीटकनाशक बघितलं पर्यायी तर बीटा सायक्लोथ्रिन प्लस इमिडाक्लोप्रिड, तर ह्या कीटकनाशकाची सुद्धा आपल्याला सात मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन हे साध्या पंपाचं प्रमाण आहे. आणि परत पुन्हा आपल्याला त्याच दक्षता या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आपल्याला डब्यावरील सूचनाचं व्यवस्थित पालन करणं गरजेचं आहे, सुरक्षित हाताळणी करणं गरजेचं आहे आणि एका वेळी एकाच कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि फवारणी करते वेळेस पाण्याचा सामू म्हणजे पाणी स्वच्छ वापरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं येलो वेन मोझॅक व्हायरससाठी आपल्याला या या काही एकदम शॉर्टमध्ये तयार केलेली काही माहिती या ठिकाणी सांगितली आहे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं पीक आहे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कपाशी कपाशीचं पीक आहे. आता ह्या कपाशीच्या पिकामध्ये सध्याच्या अवस्थेमध्ये कपाशीवरील गुलाबी बोंडअळीचा जो मोहीम आहे किंवा याचे व्यवस्थापना संदर्भामधले जे काही मेसेजेस आहेत त्या संदर्भामध्येच आम्ही हा शॉर्ट व्हिडिओ केला. आता गुलाबी बोंडाळीमध्ये आंतरमशागत करून पीक तण विरहित ठेवणं हा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर प्रादुर्भावग्रस्त व गळालेली पाती आणि गळालेले बोंड जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे. गुलाबी बोंडाळीग्रस्त डोमकळ्या दिसताच त्या तोडून आतील अळीसह नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. गुलाबी बोंडाळीच्या सर्वेक्षणासाठी चार ते पाच कामगंध सापळे आपल्याला वापरायचे आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये जर नर पतंग पकडण्यासाठी आपल्याला पंचवीस कामगंध सापळे प्रति हेक्टरी या ठिकाणी आपल्याला शिफारस सांगितलेली आहे. कपाशीची शेतात पक्ष्यांना बसण्यासाठी आपल्याला हेक्टरी किमान पंचवीस पक्षी थांबे या ठिकाणी आपल्याला करावायचे आहेत आणि पक्षी त्यावर बसून शेतातील अळ्या टिपून खातील असा त्याचा आपल्याला वापर या ठिकाणी पक्षी थांब्याचा करायचा आहे. त्यानंतर गुलाबी बोंडाळीसाठी आपल्याला ट्रायको ग्रॅमॅटिड या ट्रायकोग्रॅमॅटिड बॅक्टरी या परोपजीवी कीटकाचे आपल्याला काढ दीड लाख अंडी प्रति हेक्टरी अशा पद्धतीने आपल्याला शिफारशीमध्ये ते छोटे छोटे त्याचे स्ट्रिप्स करून आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये वापरायचे आहे. त्यानंतर वनस्पतीजन्य कीटकनाशकामध्ये पाच टक्के लिंबोळी अर्काची फवारणी किंवा अझॅराडॅक्टिन तीन हजार पी पी एम पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन प्रतिबंधात्मक फवारणी म्हणून आपण या ठिकाणी वापरू शकतो किंवा या अळीला प्रतिबंध करण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आर्थिक नुकसानीची पातळी आपल्याला जर पाहिली तर पाच ते दहा टक्के कळ्या, फुले, बोंडांचे नुकसान किंवा आठ ते दहा पतंग प्रति साप सापळा सलग तीन दिवस जर आपल्याला सापडले तर ही आर्थिक नुकसानीची पातळी या किडीनं ओलांडली असं संबोधायला हरकत नाही. किडीची आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर लेबल क्लेम म्हणजे आपल्याला शिफारशीनुसार रासायनिक कीटकनाशकांची आलटून पालटून या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं आहे. आता आत्ताच आप बघितल्याप्रमाणे आपण जर कामगंध सापळे वापरले तर त्याच्यामध्ये प्रौढ पतंग कसा दिसतो, त्याची अंडी कशी असते, अळी अवस्था कशी असते, त्यानंतर कोश कसा असतो, या कपाशीवरील गुलाबी बोंडअळीच्या जीवनक्रमाची संपूर्ण माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चांगले फुलं आणि डोमकळ्या याच्यामधला सुद्धा फरक आपल्याला या ठिकाणी या स्लाइडमध्ये बघता येईल. डोमकळ्या हे न उमळता त्या कळ्या तशाच असतात आणि हे चांगले फुलं आपल्याला उमळलेले दिसतात आणि ह्या डोमकळ्याच्या मध्ये आपल्याला सुरुवातीला पांढऱ्या कलरची पांढरी अशी आपल्याला गुलाबी अंडी गुलाबी बोंडाळी आपल्याला दिसते आणि कालांतरानं ती गुलाबी होत जाते. त्यानंतर कपाशीचे बोंड अवस्थेमध्ये जर याचा प्रादुर्भाव झाला तर त्या बोंडांमध्ये अशी बारीक छिद्र करून ती गुलाबी बोंडाळी आत शिरते आणि मधला पूर्ण आपल्याला त्या बोंडामध्ये सगळं नुकसान केलेलं आपल्याला आढळून येईल. त्यानंतर कप याच्यामध्ये व्यवस्थापनासाठी रासायनिक कीटकनाशकांची आपल्याला या ठिकाणी शिफारशीमध्ये प्रोफेनोफॉस पन्नास सीसी तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये, क्विनॉलफॉस आहे, क्लोरिपायरिफॉस आहे, थाय थायोडिकार्ब आहे वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये. त्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट आहे चार ग्राम प्रति दहा लिटर पाण्यासाठी, क्लोअँट्रिनिप्रोल आहे. त्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट अधिक प्रोफेनोफॉस ही संयुक्त कीटकनाशकाची सुद्धा आपल्याला शिफारस चौदा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी शिफारशीमध्ये आहे. आणि त्यानंतर ॲसिडामिप्राइड आहे. त्यानंतर हे संयुक्त कीटकनाशक काही आहेत, त्याच्यामध्ये ॲसिडामिप्राइड, बायफेन्थ्रिन ह्याचं जे प्रमाण आहे तीन पॉईंट दोन ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये, फिप्रोनिल प्लस क्लोनिकामाइड याचं सुद्धा आठ ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला शिफारशीमध्ये कीटकनाशक वापरता येतील. त्यामध्ये थायोमिथॉक्झिन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन याचं सुद्धा गुलाबी बोंडाळीसाठी आपल्याला शिफारशीमध्ये कीटकनाशक आहे. आता हे सगळे जे वरील कीटकनाशक जे आहेत हे साध्या पंपाचं प्रमाण आहे आणि पेट्रोल पंपासाठी हे प्रमाण आपल्याला औषधाचं तीन पट करायचं आहे. आणि पायराथ्रॉइड गटातील कीटकनाशकाची फवारणी आपल्याला नोव्हेंबर महिन्या अगोदरच सुरू करू नये अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना मेसेज आहे. आणि यामुळे पांढऱ्या माशीचा उद्रेक आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला विशेष पीक संरक्षण मोहिमेअंतर्गत सोयाबीनवरील विषाणूजन्य मोझॅक म्हणजेच केवडा रोगाचे व्यवस्थापन, त्यानंतर तंबाखूवरील पाने पोखरणारी अळी सोयाबीनवरील, आणि त्यानंतर गुलाबी सेंद्रिय बोंडअळी कपाशी पिकामधील व्यवस्थापन, एकात्मिक व्यवस्थापन, एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि वेळोवेळी आपल्याला सर्वेक्षण करूनच ह्या सगळ्या बाबींचा अंतर्भाव आपल्याला करायचा आहे. आपल्याला त्या किडीची, त्या रोगाची आर्थिक नुकसानीची पातळी ओळखण्यासाठी आपल्याला दररोज सकाळी आपल्या आपल्या शेतामध्ये आपल्याला त्याचं सर्वेक्षण करूनच निर्णय घ्यायचा आहे आणि सुरक्षित कीटकनाशकाची किट वापरूनच आपल्याला या रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करणं तितकंच आपल्या आरोग्याशी निगडीत असल्या कारणामुळे आपल्याला काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सर, या ठिकाणी हे जे विशेष पीक संरक्षण मोहीम आपल्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी स्लाइड शोच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून आपण मला संधी दिली, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि इथंच थांबतो सर. धन्यवाद.
धन्यवाद. अपेक्षा आहे की शेतकरी बांधवांना या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. आपणास याशिवायही काही प्रश्न असतील तर आपण कृषी विज्ञान केंद्राशी प्रत्यक्षपणे संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.